माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज रविवार, गजानन जागर, गजानन महाराजचे गाणे. काशी केले मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, गजाननासारखा संत नाही बरं का, गजाननासारखा गुरु नाही बरं का, गजाननासारखा गुरु नाही बरं का. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, गजाननासारखा भक्त नाही बरं का, गजाननासारखा देव नाही बरं का, गजाननासारखा देव नाही बरं का. पहिल्याच पायरीला घातला मी सडा, पहिला पायरीला घातला मी सडा, गजानन बाबाच्या प्रसादाला ग पेढा, गजानन बाबाच्या प्रसादाला ग पेढा, गजानन बाबाच्या प्रसादाला ग पेढा. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, गजाननासारखा संत नाही बरं का, गजाननासारखा देव नाही बरं का, गजाननासारखा देव नाही बरं का. दुसऱ्याच पायरीला घालते मी पाट, गजानन दुसऱ्या पायरीला मी घालते ग पाट, गजानन बाबाची मी पाहते वाट, गजानन बाबाची ग मी पाहते वाट. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, गजाननासारखा देव नाही बरं का, गजाननासारखा देव नाही बरं का. तिसऱ्या पायरीला ठेवते पाणी, तिसऱ्या पायरीला ठेवते पाणी, गजानन बाबाची हो मंजूळ वाणी, गजानन बाबाची हो मंजूळ वाणी, गजानन बाबाची हो मंजूळ वाणी. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, गजाननासारखा संत नाही बरं का, गजाननासारखा देव नाही बरं का, गजाननासारखा देव नाही बरं का. चौथ्या पायरीला ठेवते मी फुलं, चौथ्या पायरीला ठेवते फुलं, गजानन सारख भोळ्या भक्ताला ब भुलं, गजानन बाबाची भोळ्या भक्तावर भुलं. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, दे गजाननासारखा देव नाही बरं का, गजाननासारखा देव नाही बरं का. पाचव्या पायरीला मी घालते शेला. पाचव्या पायरीला मी घातला शेला. गजानन बाबाने मला आशीर्वाद दिला. गजानन बाबाने मला आशीर्वाद दिला. गजानन बाबाने मला आशीर्वाद दिला. काशी केली मथुरा केली केली द्वारका. काशी केली मथुरा केली केली द्वारका. गजाननासारखा देव नाही बरका. गजाननासारखा संत नाही बरका. गजाननासारखा देव नाही बरका. गणगणगणात बोते, गणगणगणात बोते, गणगणगणात बोते.